मामा इथूनच
बघा, ओके.
आ हम्म चल ये. हम्म
यश, खूप बरं वाटतंय ना?
हम्म हम्म
ना कुठला प्लॅन, ना कुठली रिस्क, ना मार खायची भीती.
हम्म
हां, आपणच मेहनत करायची आणि आपणच कमवायचं.
मामा, कमवण्यासाठी आपण कधीच मेहनत केली नाही, पण आता कमवताना कसं वाटतंय?
खूप बरं वाटतंय. आणि आज जाणीव झाली की ही मेहनत जर आपण पहिल्यापासून केली असती ना तर आपण कुठल्या कुठे गेलो असतो.
होय मामा.
हा मग
एक मिनिट एक मिनिट मामा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मासा गळाला लागलेला दिसतोय, आपली बॉनी झालेली दिसते.
येस,
अरे बापरे, बहुतेक मोठा मासा असेल. चल ना जाळं काढूया.
चल ना काय, तू जाऊन बघ, जा जा, थांब, सावकाश जा, घाबरू नको, मी आहे उभा इथे, जा जा.
मी जाऊ? हा हा जातो, काढतो.
हा हा. देवा, असा मोठा मासा मिळू दे ना, एका झटक्यात आम्ही श्रीमंत झालो पाहिजे. अरे मग आपण निर्मलाला पण सांगू, आम्ही सुद्धा काय कमी नाही, आम्ही श्रीमंत झालो. <laughs> हे मिळाला का मासा?
मिळाला. हा हा मिळाला.
दाखव. हा कुठला मासा?
मामीला काय हे दाखवायचं काय?
टाकून देतो, बरोबर टाक रे.
हा टाकतो.
बघ यावेळी मासा मिळालाच पाहिजे. फेक,
अरे फेकतो ना.
ये लवकर.
मामा आपल्या मागे पणवतीच आहे.
नाही ते काय
बघ ना, जिकडे जाऊ तिकडे अपयश, यश फक्त नावातच आहे. अरे बघ ना, सकाळी आलो होतो, दुपार झाली, मोठा मासा सोडूनच दे, पण एक छोटा मासा सुद्धा सापडला नाही. काय रे, इथले सगळे मासे संपावर गेलेत की काय?
असणार बहुतेक. यश, हा यश, संप बहुतेक संपलाय.
संपलाय
बहुतेक मोठा मासा सापडला असणार.
मामा. असेल ना रे मासा? तेव्हा मासा असू दे रे बाबा.
जा लवकर, केच केच. देवा देवा दया कर रे आता. अरे काय काय जाळ्यात सापडतंय, झाडं काय सापडतायत, फांद्या काय सापडतायत. आता तरी मोठा मासा असू दे रे, कंटाळलोय आम्ही आता, कंटाळलोय. मोठा मासा असू दे रे देवा.
अरे देवा, काय नशिबात वाढून ठेवलंयस.
सापडला काय?
सापडला सापडला, दाखवतो.
दाखव.
हा, मोठा मासा सापडलाय, मोठा मोठा मासा सापडलाय, मोठा मोठा. हा बघ.
यायला सकाळी आलो, दुपार झाली, मग संध्याकाळ झाली, आणि हाती काय आलं तर रिकामी दारूची बाटली. ह्याच्या तर
अरे
चल इथून.
बिझनेस करतोय बिझनेस.
काय झालं? यश, आपण फेकलेल्या बाटलीचं झाकण उघडलंय, त्यातून धूर बाहेर पडतोय.
अरे बापरे,
काय होतंय? बघ बघ.
मामा, अरे बापरे,
यश,
अरे बापरे,
हे काय
माणूस आहे की काय आहे? केवढा मोठा, कमीत कमी बारा फुटाचा. कोण आहात आपण?
कोण आहात आपण?
अरे मला ओळखलं नाही?
देवा,
मी जीन आहे, जीन, मुघल काळातला जीन, अनारकलीची आईचा प्रेमी. मंत्री मानसिंगनी मला बाटलीत भरलं आणि समुद्रात फेकून दिलं. मग कित्येक दिवस गेले, महिने गेले, वर्षे गेली, पण मला कुणीच आझाद केलं नाही. जर त्यावेळेस कुणी मला आझाद केलं असतं तर मी त्याचा गुलाम झालो असतो आणि तो माझा आका. मग मी त्याला म्हणालो असतो, हुकुम माझा आका. त्यांनी जे काही मागितलं असतं ते एका क्षणात मी त्याला आणून दिलं असतं. पण शंभर वर्ष गेली, दोनशे वर्ष गेली, तीनशे चारशे वर्ष गेली, पण मला कुणीच आझाद केलं नाही. माझी शक्ती हळूहळू कमी होऊन गेली. तेव्हा मला राग आला आणि मी शपथ घेतली, जो कोणी मला या बाटलीतून आझाद करेल त्याला मी मारून खाऊन टाकेन आणि पुन्हा शक्तिशाली होईन.
काय?
तर आता मरायला तयार व्हा माझ्या पकवानानो.
पकवान?
जिन भाऊ, आम्हाला खाऊ नका. हा, मी तुम्हाला मस्तपैकी एक ताजी ताजी डिश देतो.
कोण?
माझी मामी. अहो एकदम एकदम खुश व्हाल तुम्ही तिला खाल्ल्यानंतर, एकदम तब्येत बनेल तुमची. अहो आम्हाला कसले खाताय, आम्ही तुमच्या दातात अडकून त्रास देऊ तुम्हाला. <laughs>
चुप! जीनचा फैसला कधी बदलत नाही. मी तुम्हाला मारून खाण्याची शपथ घेतली आहे आणि ती मी कधी तोडू शकत नाही. तुमचं मरण अटल आहे.
म्हणजे आमच्या वाचण्याची एकही संधी नाही?
बिलकुल नाही.
Are you sure mister Jin?
काय म्हणालास?
हे
हा म्हणाला की ही पक्की बात आहे का की तुम्ही आम्हाला नक्की मारून खाणार?
पक्की, अगदीच पक्की. पक्का मारणार आणि कच्चा खाणार.
काय बोलताय? काय लाज शरम आहे की नाही तुम्हाला?
लाज शरम हे काय असतं?
<laughs> कसला बेशरम जीन आहे, लाज शरम सुद्धा याला माहित नाही.
बघ ना. <laughs> कोण?
नालायक. हे पण माहित नसेल त्याला. <laughs>
मी काय म्हणतो यश, याला ना आपला तो चुंबन स्वामी आहे ना,
चुंबन स्वामी कोण?
तोच रे इम्रान हाशमी तो.
इम्रान स्वामी?
हा काय त्याचे दोन तीन पिक्चर ह्याला दाखवून टाकूया, म्हणजे लाज शरम बेशरमपणा म्हणजे काय असतो ना हे याला कळेल.
हा, त्याचं काय?
हा इम्रान हाशमी कोण? अनारकलीचा नवीन आशिक तर नाही? काय म्हणालास रे?
मी हे म्हणत होतो की तुमच्याकडे असा काही कायदा कानून नाही का जेणेकरून मरणाऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण व्हावी?
हा हा,
आहे ना, आम्ही मरणाराची शेवटची इच्छा पुरी करतो.
आणि ती शेवटची इच्छा कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करताना?
हो, कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करतो, पण
हा, आता पण काय?
जगण्याची इच्छा सोडून.
खूप शहाणा आहे रे बाबा हा जीन.
हम्म,
आता मी तुम्हाला हातात घेईन आणि तोंडात टाकीन आणि चावून चावून खाईन. चला, मरायला तयार व्हा.
हो हो तयार आहोत, पण थांब रे, शेवटची इच्छा तर विचारा ना.
हा,
मला सांगा, तुमची शेवटची इच्छा काय आहे?
अरे
<laughs> तर मरायला तयार व्हा माझ्या पकवानांनो. <laughs>
अहो पण खाली तरी उतरवा. अरे मरायचं तर आहेच आम्हाला, पण आमची शेवटची इच्छा अशी आहे की त्याआधी थोडा वेळ मिळाला असता तर बरं होईल.
थोडा वेळ म्हणजे नक्की किती वेळ?
हेच की एक दोन तीन चाळीस पन्नास वर्ष.
चाळीस पन्नास वर्ष? मला काय मूर्ख समजलास काय रे? नाव काय तुझा?
मी मामा आहे हा, मी मामा आहे हा भाचा आहे.
ऐका तर मामा भाच्यानो, मी तुमची शेवटची इच्छा पूर्ण करतो. मी तुम्हाला मरण्यासाठी वेळ देतो, फक्त एका महिन्याचा.
काय फक्त तीस दिवस?
तीस दिवसानंतर तुम्हाला माझ्या हातून मरायचंच आहे.
फक्त तीस दिवस? जिन भाऊ, अहो फक्त तीस दिवसात काय होणार आहे?
यापुढे एक शब्दही बोलू नका, नाहीतर दिवस अजून कमी करेल.
मी काय नाही, मी मी नाही माझं मी
अरे तू जरा गप्प राहा ना, तू जरा गप्प बस ना. अरे तीस दिवस सुद्धा खूप आहेत. काय आहे, आत्ता मरण्यापेक्षा तीस दिवसांनी मरण येणार आहे हे काही कमी आहे का?
ठीक आहे.
हा
हा पण आणखीन एक जिन भाऊ, हेच की तुम्हाला बाटलीतून आजाद केल्याची किंमत हवी आहे आम्हाला.
हा बोल. ए भाच्या, लगेच मोठी रक्कम मागू नकोस. हा, तुम्हाला सांगितलं ना, पहिल्यासारखी माझ्या ताकद राहिली नाही, म्हणून मी लगेच मोठी रक्कम आणून देऊ शकत नाही. मला ही पैसे आणायला कष्ट मेहनत करावी लागते, म्हणून तुला लगेच मोठी रक्कम आणून देऊ शकत नाही. हा हा, हप्त्यांनी आणून देऊ शकतो. हा,
ठीक आहे, हप्त्याने पण चालेल.
असं नाही, एवढ्या सहजतेने मिळणार नाही. हा, माझ्या मेहनतीचा पैसा फुकट जाईल ते मी पाहू शकणार नाही. तुम्हाला आधी सांगावं लागेल की माझ्या मेहनतीचा पैसा तुम्ही कसा आणि कुठे निवेश करणार आहोत, कोणता धंदा करणार तुम्ही. जर मला तुमचा धंदा बरोबर वाटला, मला समजला, तरच मी तुम्हाला पैसे देईन. समजलो? तर जा, विचार करा आणि जेव्हा पण तुम्हाला एखादा धंदा चांगला लक्षात येईल तेव्हा मला बोलवा, मी हाजीर होईन.
अहो कसं बोलावणार आणि कसे हाजीर होणार तुम्ही जिन भाऊ?
डोळे बंद करा आणि माझा ध्यान करा आणि तीन वेळा ओम ह्रीम ह्रीम जीन प्रकट असतो हा मंत्र म्हणा.
ठीक आहे जिन भाऊ, आम्ही चांगल्या धंद्याचा विचार करतो आणि मग तुम्हाला बोलवतो.
हा
अच्छा, तर मी येतो. आणि ऐका, जेव्हा तुम्ही कोणताही चुकीचा काम कराल तेव्हा वेळीच मी तुम्हाला आवाज घालेन, पण माझी आवाज फक्त तुम्हा दोघांना ऐकू येईल. पण एक लक्षात ठेवा, आजपासून तीस दिवसांनी तुम्हाला माझ्या हातून मरायचं आहे. जर तुम्ही ही गोष्ट कुणाला सांगितली तर त्याच क्षणी तुम्हाला मारून खाऊन टाकीन. माझा बारीक लक्ष असेल तुमच्यावर.
नाही नाही, आम्ही वचन देतो तुम्हाला की ही गोष्ट आम्ही कुणालाच सांगणार नाही.
हा.
गेला. आलो तो मासे पकडायला आणि पदरात काय पडलं तर तीस दिवसांचं आयुष्य.
हम्म. हो, फक्त तीस दिवस.